जे आपण स्मार्ट शहर म्हणून Navi Mumbai ला ओळखतो त्या शहरामध्ये अशा प्रकारच्या याद्या प्रसिद्ध करणं, पाच दहा पंधरा वर्षापूर्वी वारलेल्या लोकांची नावं असणं.
प्रभाग चुकलेले आहेत, इकडचं नाव तिकडे गेलेलं आहे, दोन दोनदा तीन तीनदा नाव आलेलं आहे.
कुटुंबातील व्यक्तींचीच नावं एका पानावर नसून इतर इतर पानांवर आहेत.
तर हे नाव इथे बघताय, एकाच माणसाचं शेजारी शेजारी डबल नाव आलेलं आहे.
मी काल किमान एक पुस्तक ज्याच्यामध्ये मला वाटतं पन्नास साठ पानं आहेत हे संपूर्ण चाळलं, एकदा नाही दोनदा. ह्यांची नावं काढली, त्यांची नावं काढताना प्रत्येक वेळी आपलं नाव कुठं दिसतं का बघायचं. माझ्या नातीचं नाव आहे, माझं नाव नाही आहे.
काही दिवसातच Navi Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या येऊ घातलेल्या आहेत आणि त्यामुळे Navi Mumbai महानगरपालिकेकडून प्रारूप मतदारसंघाच्या याद्या या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. अ, तीस ते चाळीस हजार एका एका प्रभागामध्ये हे मतदार आहेत आणि यामुळे मतदारांना आपली नावे शोधण्यासाठी मोठ्या प्रमाणात कसरत ही करावी लागत आहे. काही काही लोकांची ह्या प्रभागातून त्या प्रभागात नावे तर काही काहींची डबल नावे अशी देखील मतदार याद्यांमध्ये घोळ झालेला आहे. पालिकेकडून या माध्यमातून कोणत्याही प्रकारचं सर्च इंजिन देण्यात आलेलं नाही आहे, त्यामुळे मतदारांमध्ये नाराजी देखील व्यक्त करण्यात आलेली आहे. आज आपल्यासोबत काही मतदार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया काय नेमकी गोंधळ झालेला आहे. सर, काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला मतदार याद्यांमधला गोंधळ?
मतदार याद्यामध्ये गोंधळ आहे, शंभर टक्के सत्य आहे. मुख्य म्हणजे आपण स्मार्ट शहर म्हणून Navi Mumbai ला ओळखतो त्या शहरामध्ये अशा प्रकारच्या याद्या प्रसिद्ध करणं, पाच दहा पंधरा वर्षापूर्वी वारलेल्या लोकांची नावं असणं, त्याच्यानंतर नावं पूर्ण कुठेही नाहीत, कित्येक कित्येक वेळा नावामध्ये बदल आहे. नुसतं व्ही व्ही के नाव टाकलं आणि इमारत नंबर काही नाही. विशेषतः सेक्टर चाळीसमध्ये जर तुम्ही गेला, सेक्टर चाळीसच्या लोकांची सगळ्यांची नावं करावे गावात आलेली आहेत. करावे तलावाजवळ हा शब्द वापरला आहे, तलाव पण बरोबर वापरलेला नाही हे शब्द. तर अशा प्रकारची यादी आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही शोधणार कधी, कसं शोधणार? विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना ह्याच्यामध्ये खोट मोठा प्रॉब्लेम तयार होतो, कारण त्यांना लक्षातच येत नाही आपलं नाव आहे की नाही. माझं नाव दोन हजार सहा साली इथं दिलेलं होतं, त्याच्यामध्ये आठ दहा वेळा चुका झाल्या, शेवटी बदलून घेतलं, तरी आत्ता काल याद्या आम्ही संपूर्ण पाहिल्या, त्याच्यात नाव दिसलं नाही. म्हणजे एक नाव पाहण्यासाठी जर दोन तास मी खर्च करायचे, मग हे कसलं स्मार्ट सिटीचं लक्षण?
पालिकेकडून कोणत्याही प्रकारची सुविधा उपलब्ध करून दिली नाहीये का?
काही दिसली नाही. हे राजकीय पुढारी जर आमच्याकडे आले नसते तर आम्हाला याद्या पाहायला पण मिळालं नसतं, कारण याद्या काही कॉमन माणसाकडे येत नाहीत. आणि जे कोणी व्हॉट्सअपवर किंवा फेसबुकवर टाकतात त्या याद्या वाचणं अशक्य म्हणजे अशक्य.
जे तीस ते चाळीस मतदार आहेत यामध्ये तुमचं नाव कसं तुम्ही
तेच तर सांगतो ना, माझं नाव मिळणारच नाही इतक्या लवकर. मी काल किमान एक पुस्तक ज्याच्यामध्ये मला वाटतं पन्नास साठ पानं आहेत हे संपूर्ण चाळलं, एकदा नाही दोनदा. ह्यांची नावं काढली, त्यांची नावं काढताना प्रत्येक वेळी आपलं नाव कुठं दिसतं का बघायचं. माझ्या नातीचं नाव आहे, माझं नाव नाही आहे.
काय सांगाल, कशा प्रकारचा तुमच्या मनात असंतोष आहे पालिकेबद्दल?
हो, निवडणुका आली की एक मतदार यादीत आपलं नाव असतं आणि हे नाव बरोबर आहे की नाही, चुकीचं आहे की नाही, आपल्याच प्रभागात आहे की नाही, ही एक उत्सुकता असते आणि त्यामुळे ही उत्सुकता निरुत्साह झालेला आहे. कारण नावांमध्ये प्रचंड बदल झालेला आहे. नावांमध्ये प्रभागा प्रभाग चुकलेले आहेत, इकडचं नाव तिकडे गेलेलं आहे, दोन दोनदा तीन तीनदा नाव आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तीस आणि चाळीस हजारात नाव शोधणं हे फार जिकरीचं झालेलं आहे. त्यामुळे नाईलाजाने आम्ही कोणत्या तरी राजकीय पक्षाकडे कार्यालयात जावं लागतं आणि मग दे रे बाबा, दाखव रे बाबा, हा आमचा वाय टी आर नंबर आहे, अशी आम्हाला विनंती करावी लागते. त्याच्याऐवजी काही सर्च इंजिन किंवा काहीतरी एक त्यांनी योजना आखली असती किंवा प्र हे केलं असतं, सॉफ्टवेअर दिलं असतं, तर आम्हाला ते शोधणं फार सोयीस्कर झालं असतं. आम्ही इतरांना मदत देखील केली असती.
काय वाटतं तुम्हाला जे तुम्ही नावं शोधण्यासाठी कसरत करावी लागते त्यासाठी?
अ, निवडणूक आयोगाने हल्लीच म्हणजे दोन दिवसापूर्वीच मतदार यादी अ, त्यांनी अ, घोषित केलेली आहे. तर ह्या मतदार यादीत आपलं नाव शोधताना कुटुंबातील अ, कुटुंबातील व्यक्तींचीच नावं एका पानावर नसून इतर इतर पानांवर आहेत किंवा एकाच यादीत म्हणजे एकाच पुस्तिकेत नसून इतर जे इतर पुस्तिका त्यांनी छापलेल्या आहेत त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे ते शोधताना अगदी खूप कसरत होते. तसेच त्याच अ, यादीत आपल्याला जे मयत व्यक्ती आहेत त्यांचीसुद्धा नावं दोन तीनदा दिसतात. त्यामुळे ते शोधताना, आपलं नाव शोधताना बरीच अडचण होते. आता ही जी यादी आहे आम्हाला अ, आमच्याच विभागातील जे राजकीय पुढारी आहेत त्यांच्या सहयोगाने ती पाहायला मिळाली आणि आमच्याच इथे सेक्टरमध्ये जे कुसुमाग्रज वाचनालय आहे तेथे सर्व मतदार याद्या अ, लोकांकरता मतदाना अ, मतदानासाठी जे आता आहेत त्या सर्वांसाठी ह्या याद्या पाहण्यासाठी त्यांनी सोय केलेली आहे आमच्या अ, पाठक काकांनी तसेच अ, वाचनालयातील इतर लोकांनी. तर
फोटो एकाचा, ॲड्रेस दुसऱ्याचा असं देखील याद्यांमध्ये आढळून.
येस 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 तसेच अ, म्हणजे अ, नाव एकाचे आणि ॲड्रेस वेगळा असंही बऱ्याच ठिकाणी आढळून आलेलं आहे. तसेच एकाच व्यक्तीचे एक एकदा न राहता दोनदा तीनदा नाव सेम तेच यादीत दिसलेले आहे.
आपल्यासोबत अ, लोकप्रतिनिधी आहेत अ, समीर बागवान सर, काय सांगाल, कशा प्रकारे लोकांना यासाठी अडथळा निर्माण होत आहे?
वीस तारखेला नागरिकांसाठी महानगरपालिकेने याद्या प्रसिद्ध केल्या आणि सत्तावीस तारखेपर्यंत सूचना आणि हरकती दाखल करण्याची वेळ दिलेली आहे. वीस तारखेला याद्या प्रसिद्ध झाल्या झाल्या आम्ही महानगरपालिकेत गेलो, याद्यांचे पैसे भरले. जवळपास अडतीस हजार एकशे पन्नास मतदार असणाऱ्या आमच्या वॉर्डामध्ये आम्ही साडेतीन हजार भरल्यानंतर आम्हाला त्याच दिवशी यादी नाही दिली, आम्हाला एकवीस तारखेला यादी दिली. आणि याद्या हातात घेतल्यानंतर याद्यांमध्ये जो गोंधळ आहे त्याच्यामुळे विधानसभेतला गोंधळ कमी होता की काही असा प्रश्न पडायला लागला आहे. आता याद्या जेव्हा आम्ही बघायला लागलो तर ह्या चोवीस आणि सव्वीस सीवूडपुरतंच बघायला गेलं तर आमच्याकडे दोन प्रभाग येतात, पण चोवीसमधली नावं सव्वीसमध्ये गेलेली आहेत, सव्वीसमधली नावं सत्तावीसमध्ये गेलेली आहेत, सव्वीसमधली नावं चोवीसमध्ये आलेली आहेत. आता ह्या याद्या आपण जेव्हा बघायला लागू तर खूप साऱ्या याद्यांमध्ये नावांमध्ये मा निवडणूक आयोगाने महानगरपालिकेने घोळ घातलेला. आता हे नाव इथे बघताय, एकाच माणसाचं शेजारी शेजारी डबल नाव आलेलं आहे. त्याच्यात त्याचबरोबर प्रत्येक यादीमध्ये, म्हणजे एका यादीत नाही, इथे सुद्धा तसंच आहे, एकाच मुलाचं नाव शेजारी शेजारी दोन वेळा आलेलं आहे, बाजूबाजूला आहे, नाव तेच आहे, अगदी फोटोही तेच आहे, त्याचा ॲड्रेसही तेच आहे. मग याद्या बनवताना आमचे अधिकारी काय करत होते? आता हे नाव तुम्ही बघाल, इथे नाव दिसत नाही आहे, फोटो दिसत नाही आहे. निवडणूक अधिक महानगरपालिकेने पारदर्शकपणे ही प्रक्रिया राबवली पाहिजे अशी माफक अपेक्षा करत असताना अशा प्रकारच्या सदोष, आता हे तुम्ही बघाल या ठिकाणी या माणसाचा फोटोच नाही आहे. कोण येणार आणि कसं मतदान करणार आणि कोण कोणाला अडवणार? इथे पाहाल, इथे वाय टी आर नंबर म्हणजे ओळखपत्र इपिक नंबर लिहिलेला आहे, मात्र या ठिकाणी मतदाराचं नावच नाही आहे. अशा प्रकारच्या सदोष याद्या असतील तर मग नागरिकांनी नावं शोधायची कुठे? काल वाचनालयातर्फे जेव्हा लोकांना आवाहन करण्यात आलं आणि सायंकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये या ठिकाणी याद्या घेऊन जेव्हा आम्ही बसलो, खूप सारी लोकं येत होती, त्यांचं नाव आढळत नव्हतं. ती लोकं म्हणत होती की विधानसभेला आम्ही इथेच मतदान केलं, पण नाव शोधता सापडेना. Navi Mumbai महानगरपालिकेने वास्तविक पाहता एक सर्च इंजिन नागरिकांसाठी उपलब्ध करून द्यायला पाहिजे होतं, जेणेकरून नागरिकांनी महानगरपालिकेच्या वेबसाईटवर लॉग इन केलं की त्याचं नाव टाकलं की त्याला नाव मिळेल, किंवा त्यांचा इपिक नंबर टाकला की त्यांचं प्रभाग क्रमांक येईल, किंवा त्यांचा मोबाईल नंबर टाकला तरी त्यांना नाव येईल. अशी सुलभ पद्धत करून दिली असती तर सूचना आणि हरकतीला भरभरून प्रतिसाद मिळाला असता. आता ज्या काही सूचना हरकती येतील त्या राजकीय पक्षांच्या माध्यमातून लोकांकडे गेलेल्या असतील, बाकी सर्वसामान्य लोकांपर्यंत महानगरपालिकेचा हा कार्यक्रम पोहोचलेलाच नाही.
काही मयत व्यक्तींचे देखील दहा वर्षापूर्वी मयत झालेले, पण तरी देखील त्यांच्या याद्यांमध्ये नावं आढळले.
हो, आता बी एल ओ जे निवडणूक आयोगाचे आहेत, राजकीय पक्षाचे पदाधिकारी, त्याचबरोबर B L O B L A म्हणून आमच्याकडे येतात आणि मग त्यांच्याकडे जेव्हा दुबार नावं किंवा मयत व्यक्तींची नावं असतात, कैक वेळा आम्ही त्यांना लोकांच्या घरी घेऊन गेलेलो आहे. लोकांनी त्यांच्या घरातून त्यांना मयत व्यक्तीचा मृत्यूचा दाखला दिलेला आहे, मात्र ती नावं परत या यादीत आलेली आहे. मग त्या दाखल्याचं झालं काय, त्या बी एल ओनी केलं काय, आणि बी एल ओनी तिकडे जमा केला असेल तर मग यादीत नावं कशी आली? हे सगळे प्रश्न या ठिकाणी उपलब्ध निर्माण झालेले आहेत. आणि महानगरपालिकेला आम्ही पत्र दिलेलं आहे की सात दिवसात या गोष्टी होणं शक्य नाही, तुम्ही याची वेळ वाढवून दिली पाहिजे. लोकांसाठी तुम्ही ठिकठिकाणी जाहिरात बॅनर लावला पाहिजे की बाबा मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे, विभाग कार्यालयामध्ये उपलब्ध आहे, वेबसाईटवर उपलब्ध आहे, तुम्ही असं असं बघा. नागरिकांना नागरिकांमध्ये या संदर्भात जागृती केली पाहिजे. पण महानगरपालिकेने असं काहीच केलं नाही. त्यांना जे लपवायचं आहे ते लपवलं आहे, जे दाखवायचं आहे ते अशा पद्धतीने आणलं आहे की समुद्रातून मोती शोधावा असं तुमचं नाव शोधा.
नक्कीच आपण पाहिलेलं आहे की इथे नागरिकांनी पालिकेवर नाराजी देखील व्यक्त केलेली आहे. पालिकेने काहीतरी सर्च इंजिन उपलब्ध करून द्यावं अशी देखील मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बहुसदस्यीय पॅनल पद्धतीमुळे चाळीस ते पन्नास हजार वोटर्स एका एका प्रभागातून निर्माण झालेले आहेत. त्यामुळे नागरिक म्हणतात की ही यादीतून आम्ही आमची नावं शोधायची तरी कशी? अ, प्रभाग एक हा खूप मोठा पाडला गेलेला आहे, त्यामुळे नागरिकांनी देखील यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे आता पालिका यावर काय पावलं उचलतं हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उज्ज्वलांचा रिपोर्ट, Navi Mumbai.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AwaazToday के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।